Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. पंचवटी आणि म्हसरूळ हद्दीतल्या 10 घरफोड्यांचा पर्दाफाश. सराईत आरोपी फारुख रज्जाक काकर शिताफीने जेरबंद. त्याच्याकडून तब्बल 13 लाखांचा मुद्देमाल, 11 तोळे सोने आणि 1 किलो 52 ग्रॅम चांदी जप्त. ही मोठी कामगिरी पंचवटी पोलिसांच्या गुन्हे शोध पथकाची. आयुक्त संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली व पोलीस निरीक्षक गजेंद्र पाटील व त्यांच्या टीमने केली कारवाई. या धाडसी ऑपरेशनमुळे पंचवटी व म्हसरूळ परिसरातील नागरिकांना मोठा दिलासा.
पंचवटी पोलीस स्टेशनमध्ये एकूण 10 घरफोड्या करणारा आरोपी या ठिकाणी जेरबंद करण्यात आलेला आहे आणि त्याच्याकडून एकूण 11 तोळे सोने व 1 किलो 52 ग्रॅम चांदी असा एकूण 13,06,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. सदर आरोपीवरती अगोदर अंबड पोलीस स्टेशनचे 2 गुन्हे आहेत. सदर आरोपीला सध्या या ठिकाणी पंचवटी पोलीस स्टेशनच्या घरफोडीच्या गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आलेली आहे. इतर गुन्ह्यांचा तपास त्याच्याकडे सुरू आहे.
Daksh police news, Prakash Dhurve.